कसं आहे?
आज जी पत्रकार परिषद होती ती मी या ठिकाणी चिखली मतदारसंघामध्ये जो अर्ज दाखल केला होता, मी हिंदुत्व या विषयावर या ठिकाणी माझा उमेदवार दाखल करून मी इलेक्शन मध्ये उभा होतो. पण कुठेतरी माननीय गडकरी साहेबांचा शब्द, वरिष्ठांचे शब्द, ज्या परिवार क्षेत्रात मी काम करतो त्यांच्या सांगण्यावरून या ठिकाणचा जो विकास आहे, जो अतिशय फास्टपणे आम्हाला न्यायचा आहे, चिखली मतदारसंघ हिरवा जर करायचा असेल तर श्वेताताई महाले याच्या कामाला अतिशय चांगला एक पर्याय वाटला आणि काम करत असताना बऱ्याच गोष्टी जाणवल्या. आता थोडंफार आमच्यामध्ये जे काही विषय होते ते एवढे मोठे इश्यू नव्हते, म्हणून ते बाजूला ठेवून आम्ही या ठिकाणी हिंदुत्व या विषयावर आणि विकास या विषयावर, दोन्ही विषयावर माननीय ताई आमच्या श्वेताताई, माझी लहानी बहीण, यांना मी माझा जाहीर पाठिंबा आज या ठिकाणी जाहीर केला आहे.
जनतेला काय आव्हान करता, मतदारांना काय आव्हान करता?
मी जनतेला सुद्धा या ठिकाणी आवाहन करतो की आम्हाला जर खरंच या मतदारसंघामध्ये एक चांगला विकास घ्यायचा असेल आणि एक चांगलं काम करायचं असेल तर ताईवर विश्वास ठेवून, त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी भरपूरपणे ताईला भरघोस मतांनी निवडून आणलं पाहिजे.